राजकीय वर्तुळातून एक मोठी राजकीय बातमी समोर येते, जी अनेकांना कोड्यात पाडणारी आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी राज्य सरचिटणीस आणि खेड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांचा भाजपमधील पक्षप्रवेश पुन्हा एकदा रखडलेला आहे. आणि यामागे नेमके कारण काय आहे? पक्षप्रवेश थांबला की थांबवला गेला? यामागे कोणती राजकीय व्यक्ती किंवा ताकद आहे का, हे आपण जाणून घेणार आहोत. वैभव खेडेकरांचा भारतीय जनता पक्षात अधिकृतपणे पक्षप्रवेश होणार अशी चर्चा गेल्या काही दिवसांपासून होती. अनेकदा मुहूर्त ठरले, पण नेमकी माशी शिंकली कुठे हेच कळायला मार्ग नाही. हा पक्षप्रवेश वारंवार रद्द होऊन लांबणीवर जात आहे. आठवून पहा, याआधीही 4 सप्टेंबरला त्यांचा पक्षप्रवेश रद्द झाला होता आणि आता पुन्हा एकदा त्यांना रिकाम्या हातानेच माघारी फिरावे लागले. यामुळे राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्कांना उधाण आलेलं आहे. मनसेचा एक प्रमुख चेहरा म्हणून वैभव खेडेकर यांची ओळख होती. आता त्यांच्या या पक्षबदलामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील राजकीय समीकरणात मोठे बदल होण्याची शक्यता देखील वर्तवली जात होती. आज 23 सप्टेंबरला सकाळी वैभव खेडेकर त्यांच्यासोबत मोठ्या संख्येने समर्थक आणि कार्यकर्त्यांचा ताफा मुंबईकडे मोठ्या उत्साहात घेऊन रवाना झाले. मुंबईत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत हा महत्त्वाचा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार होता. कार्यकर्त्यांमध्ये देखील कमालीचा उत्साह होता, पण त्यांच्या नशिबी पुन्हा निराशा आली. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे वैभव खेडेकर यांनी आजही पक्षप्रवेश न करता पुन्हा आपल्या कार्यकर्त्यांसोबत माघारी फिरावे लागले. कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरील नाराजी स्पष्ट दिसत होती. आता हाच प्रश्न रत्नागिरीतील जनतेला आणि कार्यकर्त्यांना पडला आहे की असे नेमके कोणते कारण असेल ज्यामुळे दोन दोन वेळा भाजपला कोकणातील या बड्या नेत्याचा पक्षप्रवेश नाकारावा लागला. वैभव खेडेकरांना भाजपच्या दारी जाऊन पुन्हा आपल्या कार्यकर्त्यांसोबत माघारी फिरावे लागले, एवढे मोठे कारण तरी काय असेल? या संपूर्ण प्रकरणावरून एक मोठा प्रश्न निर्माण होतो की वैभव खेडेकर यांचे राजकीय अस्तित्व संपवण्याचा तर हा कोणता डाव नाहीये ना? यामागे कोण असू शकतो? कोणाची ताकद असू शकते? वैभव खेडेकर यांनी स्वतःच एका मुलाखतीत म्हटले आहे की त्यांचा भाजप प्रवेश लांबणीवर पडला असला तरी त्यांनी भाजपचे काम सुरू केले आहे. ही एक महत्वाची बाब आहे जी या राजकीय नाट्याला आणखी वेगळे वळण देते. त्यांचा अधिकृत प्रवेश लांबला असला तरी त्यांनी भाजपसाठी काम सुरू केल्याचे विधान अनेक गोष्टींवरती प्रकाश टाकते. महत्वाचं म्हणजे वैभव खेडेकर यांच्या पक्षप्रवेशाच्या अगदी 2 दिवस आधीच म्हणजेच 20 सप्टेंबर रोजी खेडमधील स्थानिक पातळीवरती भाजपच्या नवीन खेड शहर कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली.
या नियुक्त्या भाजपा जिल्हाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली खेड शहराध्यक्ष तसेच भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते, पदाधिकारी या नियुक्तीच्या वेळी उपस्थित होते. राजकीय जाणकारांच्या मते हा केवळ पक्षप्रवेश लांबणीवर टाकण्याचा मुद्दा नसून यामागे काही अंतर्गत गटबाजी किंवा स्थानिक राजकीय समीकरणे असू शकतात. काही वेळा पक्षप्रवेश लांबून नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची निष्ठा तपासली जाते असेही म्हटलं जातं. पण दोन वेळा प्रवेश लांबणीवर पडणे हे निश्चितच अनेक शंकांना जन्म देत आहे. तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल नेमकं काय वाटतंय? तुमचा अंदाज, माहिती नक्की कमेंटमध्ये नोंदवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.